सादर आहे भव्य सेल आपल्या फलटण शहरामध्ये. पण नेमकं ठिकाण कोणतं? अहो, मुधोजी हायस्कूलच्या समोर, फलटण नगर परिषदेच्या इमारतीत अंजुम कलेक्शन. आमच्याकडे सर्व प्रकारचे कपडे योग्य दरात मिळतील. सर्व कपड्यांवर 50% ऑफर राहील. ऑफर फक्त 20 दिवस राहील.
सारी दुनिया भलती सलती गाव हे आपलं बरं, सारी दुनिया भलती सलती गाव हे.
मी एवढा संगोला जीव लावला, बिस्किट आणली, शेंगा आणल्या पिशवीत. मी स्वतःच्या बायकोला सुद्धा कधी आणलं नाही, पण संगूसाठी आणलं. पण आता ती संगू रागाने गेली. पण आता कसं तरी हिचा राग घालवावा लागल. आता पिशवी मी घरी ठेवली. आता काय करतो, 10-5 रुपये पोरांना देतो आणि संगूची लाडगोडी लावायला होतो, म्हणजे कशी तरी संगूचा राग जाईन.
लका तात्या लयच नाराज दिसतोय, काहीतरी भानगड झालेली दिसते आणि त्यामुळे आपल्याकडे आलाय आज.
बरं आले, माझं काम आहे तुझ्यात.
हा बोला की,
अरे ते एक निरूप द्यायचा होता रे संगूला.
काय द्यायचा होता?
अरे काय माहिती आहे का, मी तुम्हाला काय करतो, 100-100 रुपये देतो.
हा हा
आज संगूला जाऊन सांगायचं, तात्या तुम्हाला 5000 रुपये देणार आहे.
हा, म्हणजे तिला 5,000 आणि आम्हाला 100 100 का हजार हजार रुपये पाहिजेत आम्हाला.
100 100 रुपये. अरे देतो, माझं काम झालं ना 2-2 हजार तुम्हाला देतो, माझं काम झालं की. पण माझं काम तेवढं करा आधी.
करतो की, पण हजार हजार रुपये पाहिजेत अगोदर आम्हाला.
आणि मग काय करायचं, तिथे गेलं ना संगूला म्हणायचं, तात्या तुम्हाला शॉपिंगसाठी 5000 रुपये देणार आहे, तुम्हाला मागच्या रानात दुपारी 1 वाजता भेटायला बोलवलं. फक्त एवढंच सांगा, माझं काम झालं ना 100% तुमचं काम करणार.
हो हो
तात्याचा शब्द पक्का आणि तात्या शब्दाला पक्का आहे.
हो
हा, फक्त तात्या विश्वास ठेवायचा आणि तात्याचं काम तुम्ही करायचं. बरं आली. अरे मी संगूसाठी बिस्किट आणली, शेंगा आणल्या, पण मी माझ्या बायकोसाठी काय सुद्धा कधी नेलं नाही रे. तरी सुद्धा संगू माझ्यावर नाराज झाली. तेवढं माझं काम कर बरं का.
हो हो करतो की. तात्या तुम्ही नाराज आहे म्हणून काम करतोय, पण काम झाले आम्हाला जर नाही पैसे दिलं नाही तर बघा मग कसं काय तात्या सांगू. ए चला रे.
आता पोरं जाणार, संगूला निरूप देणार, आपलं काम होणार, पण आपलं पैसे जाणार. जाऊ दे, गेलं तर गेलं संगूच्या जीवासाठी.
तर बघा मित्रांनो, ह्या तात्याचा संगूला कसा निरोप देतो या, मला पण आलीच म्हणतात. ए चला रे. आता संगूचं घर आलंय, चला परदेशीनं. चला. हा चला.
चला बाया, स्वयंपाक व्हायचा अजून, पाणी तर भरून घेतलं पाहिजे.
अहो संगुताई, तुम्ही इथं पाणी भरत बसलाय, तुम्हाला काय माहिती आहे का?
काय रे बाबा, काय माहिती पाहिजे?
अगोदर आम्हाला खर्चाय पाहिजे, मग तुम्हाला सगळं सांगणार मी.
महत्वाचीच गोष्ट असेल ना तर मी खर्चाला पैसे देते बाबा. काय हे एवढं महत्वाचं सांग.
अहो तुम्हाला तात्यानं चौकात बोलावलं या, तिथं काठी काढून ठेवली त्यांनी, तुम्हाला लय मारणार आहे.
का?
रात्री तुम्ही त्याला लय बोलला या, त्यांनी शेंगा आणलेल्या तुम्हाला, बिस्किट आणलेलं, खायला आणलेलं तर घेतलं नाही तुम्ही. आणि दारूचा खांबा का प्याला तेव्हा आता तिथं आमच्या देखताना काठीनं मारणार आहे तुम्हाला चौकात बोलवून. आता
त्याला काय पिसाळलं कुत्रा चावलंय काय मला मारायला? कसा मारतोय तीच बघते की मी. ते चौकात त्याने बोलावलं ना, मीच आधी इकडून जाते आणि तात्याची मारून मारून त्याच्या सगळ्या गावात तर मिरवणूक काढते. माझा मला तात्या कसा दुमते तिमते करतोय तेच बघते की त्याच्याकडे चांगला जाऊन.
दुमती तिमती करतो म्हणलाय आता संगीला. हो हो, जावा बघा पडदिशीनं.
काय संबंध आहे त्याचा मला दुमते तिमते करायचा?
त्या काय म्हणलाय माहितीये का अजून आणखीन?
काय म्हणलाय रे?
संगीला चौकात चौकात ताणून ताणून मारणार रे म्हणला.
तात्याची काय माझ्याकडे उचलाय, कसा तात्या मारतो तीच बघते आता मी. कुठं कुठं थांबाय सांगितलं कुठं?
चौकात चौकात ताणून ताणून मारणार रे म्हणला.
मीच काटे घेते त्या तात्याची सगळ्या गावातनं मारत मिरवणूक मीच काढते. मी बघतेच त्या तात्याकडं.
अव अजून तुम्हाला काय माहिती, झिंजा उपास तू म्हणलाय, तिचा पैसा खाती माझं.
हो, कधी पैसे दिला त्यांनी काय माहिती. झिंजा उपसायला ये म्हणा असा चार चौघांच्यात, म्हणजे कसं पैसे देतो कशा झिंजा उपासतोय तीच बघते त्या तात्याकडं.
आता काय खरं नाही तुमचं बघा.
काय खरं नाही ना व, त्याची वाटच लावते आता मी तात्याची. आता सगळंच ठेवते त्या तात्याच्याच मागं लागते, कसं का नाही बघ.
ए चला रे. अरे आता तात्याची आणि संगूची दिली बरोबर कुस्ता लावून. आता काय करू, गण्याला न सोन्याला सांगू जाऊन.
नाही बाबा नाही, माझी काल ते गण्याची आणि सोन्याची भांडणं झाली ती आता भैया बी नाही इथं, मी नाही येत, तुझा.
मग जावा तुम्ही दोघं, मी जातो.
सोन्या, ती पिवळी पेप्सी बघितली ना त्या दिवशी?
बोल की. तिला का लय तिखट मिरची बर का.
अरे तू काय का बेव दाखवतोय मला का? मी तिला आता विचारणार आहे डायरेक्ट.
हा विचार म्हणजे लाव आमच्या हाड मोडायला.
हा, त्याने पिवळा ड्रेस घातला तर मी बी कसा पिवळा ड्रेस घातला बघ तिला.
तुम्ही तुमच्या दोघाचा जुळाव चाल आणि आमचे मोड चाल हाड.
तुला का बेहू नको का, तुला का असा भेटतो म्हणून तर आजपर्यंत आपण सिंगल राहिलो या. तू माझ्या मागं उभा राहणार आहे का नाही सांग, मी तिला विचारणार आहे या.
बघू राव, होईल ताव विषय होय. आता हे कशाला आलंय बरं इकडं?
अरे कशाला आले म्हणजे काम आहे म्हणून आलोय.
काय काम आहे तुझं?
काय काम आहे तुझं? काल आमची दिली तिथं भांडणं लावून आणि गेला निघून कुत्र्यागत हाणलंय आम्हाला लाखा दोघाला.
मग तुमच्या नादानं काय मार खात बसू आहे त्यांचा?
म्हणजे तो आमच्या बाजूने का त्यांच्या बाजूने कळ लावून जातोय व्हय तिकडं?
मग तुम्ही काय बी करताल मग ठोका खाऊ मी तुमच्या नादानं.
आता कशाला आलाय?
ए, आता काय उद्या घेऊन आलाय दुसरा?
अरे तुम्हाला माहिती आहे का काय? काय?
काय झालं?
अरे तात्यानं मला येऊन म्हणला की तुला 200 रुपये देतो की संगूला मागच्या वावरात बोलव, 5000 रुपये द्यायच्या शॉपिंगला म्हणून. मग चालतंय म्हणलं, मी गेलो संगूच्या घरी आणि संगूला सांगितलं की तात्यानं तुला चौकात बोलावलंय आणि लय मारणार आहे तुला धरून म्हणून.
हा तर लका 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 तो लका मयूर लका सारखी भांडणं लावतो.
हो
म्हणजे त्या तात्याने 200 रुपये देऊन तुला सांगितलं की तिला 5000 रुपये शॉपिंगला देणार आहे म्हणून.
आता संगूबाया पदूर खाऊन गेली, त्याला लय मारणार आहे तात्याला.
आणि तू त्या संगूबाईला सांगितलं होय, तात्या तुम्हाला लय मारणार आहे म्हणून. आणि त्यांची दिली बरोबर तू झोपून
हो सांगितलं मी.
लका दोन्हीकडून पैसे लाटतोय की म्हणजे तू.
आणि त्यांची आणखीन भांडणं लावून बघतोय. उठ येत नाही जा तिकडं.
आता मी बघत बसणार माझ्या, तुम्ही बसा इथं.
लका बारकी बारकी म्हणून चांगले लका रगेल ती.
लका त्या तात्याला संगूबाई नाही तसली सुजवल
हा आता त्याला का चांगला माणूस आहे लका, ही पोरं चांगली कळ लावून देते एकामेकाला. अरे ती लका म्हातारा माणूस आहे लका, म्हातारपणी प्रेम करतोय, त्याचं काहीतरी केलं पाहिजे लका आपण.
बघ की. आणि त्यांनी प्रेमासाठी लका 5000 घालवाय तयार झाला आणि ह्यांनी दिली लावून त्या दोघांची. चल त्या तात्याला वाचवू.
बिचारा लका रोग इथं बसलय. ओ तात्या, असलं का कावऱ्या बावऱ्या बघताय इकडं तिकडं?
हा ना तुम्हाला काय घेणं नाही दोघांना?
कोणाची वाट बघत बसलाय?
तुम्हाला काय माझ्या पालतीवर आहे का दोघं बी राखणीवर पालतीवर?
संगूबाईची वाट बघताय काय?
तुम्हाला काय घेणं नाही पण दोघांना उठायत ना.
आम्हाला काय घेणं देणं नाही, फक्त एक गोष्ट सांगायला आलोय तुम्हाला.
हा
सांग बाबा.
ते आली पैसे कशाला 100 रुपये दिलत?
आता संगूला भेटायसाठी निरोप द्यायचा होता.
अग बाबा बाबा बाबा,
कसला नाही रे 5000चा.
हा
आता काय भानगड झाली माहिती आहे का?
काय झाले?
अहो काय झालंय, त्या आलीने सांगितलंय, तुम्ही सांगितलंय का नाही तिला 5000 देतो शॉपिंगला?
हा
त्यांनी जाऊन तिसरं सांगितलंय तिथं.
तुम्ही आलेला काय सांगितलं माहिती आहे ना?
काय
100 रुपये देऊन की संगाबाईला जाऊन सांग तुला 5000 रुपये देतो शॉपिंगला म्हणून.
हा
आणि आलीने काय सांगितलंय माहितीये का?
काय?
तात्या लय जुटालय आणि तात्या संगूबाईला का नाही चौकात नेऊन मारणार आहे.
अयो
बघा आता तुम्हीच काय करायचं. देताय पोरांना 200-200 रुपये, असे लावतात पोरं बांधणं एकामेकात, माहितीये का? अहो संगाबाई पदर घेऊन आली इकडं.
आणि म्हणली त्याला धोतर पिटोस्तर मारत असती.
ओ आता माझं वाटलं झालं, आता पळावं लागणार, आता काय कर नाही. अयो अयो पळा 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 पळा.
अहो आठवण नाही, हाताने खेळ करून घेतलाय म्हाताऱ्याने.
कशाला मस्ती पाहिजे पोरांना पैसे देऊन म्हातारपणाच्या 5000 शॉपिंगला देतो, पोरांनी केला ना खेळ.
आणि ती संगाबाई माहितीये ना कशी, ह्याची हाय गायच करणार नाही, निभर चोपडल.
धोतर पिटोस्तर मारला असता आपण नुसतं सांगितलं तर बसलाय वाट बघत इथं सांगा बाईची.
चला आपला आपल्याला काय करायचं या.
त्याचा मुर्दा बशिवला तात्याचा मी हो, त्याच्या नावाने बसती पाणी घालत बिनकामाची माझ्या नावाची बदनामी करून ठेवली बाई. कुठल्या चौकात बसलाय लपून काय माहिती.
झुंबड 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 झुंबडी ग, तात्याच्या माग बघा लागली कोंबडी ग. झुंबड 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 संगीता वाहिनी, अहो काय बडा बडा काठीन बिठीन घेऊन काय भानगड काय?
बघतेच त्याच्याकडे चांगली. काय म्हणता? काय बडा बडा बिनकामाचं तात्याने माझ्या सगळ्या गावात बदनामी करायची ठरवली.
कोणी
काठीने धोपाटी चांगला चौका चौकात धोपटत काढणार आहे त्याला, तात्याला.
कुणाला? तात्याला?
हो तात्याला.
आणि तुम्ही तो पडणार?
हो ही काय काठीनेच धोपटणार आहे चांगलं.
बघा तात्याला तो पडणार नाही तर थोडा.
काय धोपटणार की.
नाही दिसतंय तसं, पण आता तात्या कुठं गावायचा तुम्हाला?
गावल की कुठं आहे तुम्हाला माहिती आहे काय?
अहो तुमच्या आवाजानं तात्या कुठं लपून बसलाय ती तुम्हाला माहिती आहे का? फक्त आपल्यालाच माहिती आहे तात्या कुठं आहे ती. तात्या कुठं आहे आपल्यालाच माहिती आहे.
कुठं पण असू द्या, तात्याला हुडकून काढून चौकात बडवू बडवूच घेणार आहे.
अहो तुम्ही हुडकू शकत नाही, तात्या कुठं आहे आपल्यालाच माहिती आहे.
हा, अहो काय सांगू तुम्हाला, तो तात्या त्याला घरची भिना आणि बाहेरचीला म्हणतोय पदूर का घेना.
काय झालं? अयो
हा, तुमच्यावर संशय घेतोय तो मग दंड.
कोणा माझ्यावर?
हो तात्या तुमच्या.
तात्या काय अहो माझ्यासारखा इतका सभ्य माणूस कोण आहे का? तुम्ही जवळ न गेला तरी मी तोंड वाकडं करून दुसरीकडे जातो. बरं तुम्हाला एक आयडिया सांगू का मी? आता तात्या कुठं आहे मला माहिती आहे, फक्त तुम्हाला माझ्यासारखं एक 5 मिनिटं वागावं लागेल.
सांगा की सांगा. हा म्हणजे
म्हणजे मी म्हणेल तसं तुम्हाला ऐकावं लागेल ना.
असं म्हणताय का? बर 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 ऐकते.
ऐकता ना? एक काम करा मग, हे बघा तात्या कुठं आहे मला 100% माहिती आहे.
हम्म
आता तात्या आपल्याला बघतोय हे बी मला माहिती आहे, फक्त तुम्हाला माहित नाही.
काय सांगताय?
आता तुम्ही काय करा, मी जसं बोलीन तसंच करा. काठी द्या इकडं माझ्याकडं. हा, आणि आता काठी दिली का आपण फेकून दिली का नाही? काठीचा काय विषय काय याच्यात?
नाहीच की, बरोबर.
आता कसं काय म्हणते तिथे गुळानं मारणाऱ्याला इक कशाला घालायचं, असं काम करू. आता द्या हातात हात माझ्या, द्या पटकन.
घ्या
तात्या बघतोय तुम्ही हातात हात द्या की.
काय दे घ्या. हा.
अगं तू माझी भिंगरी, तुझा मी भवरा, ऐकून घे ग गौरा, कस रागाने बघतोय ग तुझ्या तात्या चाबरा, कस रागाने बघतोय ग तुझा तात्या चाबरा. चल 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 वहिनी इथनं.
पिऊन पळून नसतं गेलो तर गायकवाड माझ्या संगीत हात धरून नसता गेला. त्या आली ना गुड्याने मला फसवलं. आता काय करू, आता झालं.
दिला सास संगून मेरा तोडा, बर्बादी की तरफ ऐसा मोडा.
माझी सांगू, माझी सांगू गेले. काय करायचं ग, माझी सांगू गेले. नाही, ह्यो तात्या रडणार नाही. आली ना गुडाने जरी मला फसवलं असलं तरी गायकवाड माझ्या डोक्यात बसलाय. गायकवाडचा राग आहे माझ्या डोक्यात. आता गायकवाडची बिन पाण्यानेच करणार मी, सुट्टी नाही. चल तात्या.
बया कॉलेज असलेलंच बरं असतं. ही घरी राहिलं की आई काय तोंडच बंद ठेवत नाही. भांडी घास, धुणं धु आणि कर ती कर. त्या अभ्यासाला तर हात बी लागत नाही माझा.
सारी दुनिया भलती सलती गाव हे आपलं बरं. सारी दुनिया भलती सलती गाव हे आपलं बरं.
पिवळी पेप्सी इथं राहती वाटतं.
तय गाड्या आता हाय का बरं?
बघा ना बी माझ्याकडं.
गावागलीत झांगड गुत्ता सन्मानाचा गोंधळ मोठा. एका गावच्या 12 भानगडी अन अंती आब खोटा. आया बायाची चर्चा भारी नादी लागल्यात पोर.
एवढा टावेल देऊन टाक ग.
ए बाबा, माझी बी भांडी घासती नाही तर तिथं आपला तू टावेल धुवून टाक. मला एक तरी तर आईने काम लावलं, वैतागली आधीच भांडी घासून आणि तू ये आणखीन कपडे धुवून घे.
तुला लय जड झालाय टावेल धुवायचा, धुईल माझा मी. ए, का रे, ते येऊन बसतोय असं करत होय? होय रे. परत दिसतील का इकडे? थांब ए, थांब, परत दिसला तर पायच मोडील तुझा. इकडं आला की परत. तुला टावेल धुव म्हणलं तर वेळ नाही आणि ही धंदा कराय तुला वेळ आहे वेगळं.
ए झापडीतच पाडील तो कोण होता मला माहिती आहे होय. मपली मी भांडी घासत बसली नाही तर तुझ्याकडेच आला असेल, अजिबात बोलायचं नाही असं.
दम तुला दाखवतो संध्याकाळी.
सारी दुनिया भलती सलती गाव हे आपलं बरं. सारी दुनिया भलती सलती गाव हे आपलं बरं. काय बी घडतंय गाड्या आता हाय का बरं? काय बी घडतंय गाड्या आता हाय का बरं?